नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आर्वी तालुक्यातील मजरा या गावी आलेलो आहोत आणि हे एक शेतकरी बंधूचं एक शेत आहे. हे दादारावजी खाडे म्हणून. तर आपण हे बघून राहिले की यांनी जी तूर लागवड केलेली आहेत, हे जोडओळ पद्धतीने तूर लागवड केलेली आहेत. हे बघू शकता, याचं अंतर मी आताच मोजलेलं आहे. हे साधारणतः 5 फुटाचं हे दोन ओळीतील अंतर आहे आणि जोडओळ पद्धतीमध्ये हे दुसरे जे ओळ दिसत आहे या दोन जोड ओळमधलं 3 फुटाचं अंतर आहे. तर अशा पद्धतीने जर आपण तुरीची लागवड केलं आहे तर याच्यामध्ये या सलग तुरीच्या लागवडीमध्ये आपल्याला साधारणतः भारी जमीन राहिली तर 12 क्विंटल तुरीचं उत्पादन एका एकराला होतं आहे आणि मध्यम राहिली तर 10 क्विंटल होतं आहे आणि हलकी जमीन राहिली तर 9 क्विंटलपर्यंत उत्पादन आपल्याकडे होतं आहे. तर अशा पद्धतीने जर शेतकरी बांधवांनी तूर लागवडीचा पॅटर्न राबविला तर हमखास तुरीचं हे उत्पादन निघू शकते. तुरीमध्ये लागवड करत असताना बियाण्याची चांगल्या पद्धतीने निवड करावं लागते. जसं आशा तूर आहेत जे भारी जमिनीसाठी सूट होतात. त्याच्यानंतर बियाणं निवडल्यानंतर ते जे लागवडीची पद्धत आहे असे आपल्याला पूर्वनियोजन करूनच शेतामध्ये लागवड करायची आहे. बियाणे तुरीच्या जो काही तुरीमध्ये मर रोग येत असतो किंवा इतर काही मूळकूज असतो, ते जमिनीतून उद्भवणारे फंगल बुरशीजन्य रोग हे प्रामुख्याने येत असतात. तर त्याच्यासाठी बियाण्याची सीड ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे. सुरुवातीला जर शेतकरी बांधवांनी सीड ट्रीटमेंट केली असेल तर फारच छान. जर काही लोकांनी केली नसेल तर त्यांनी ट्रायकोडर्मा हे नावाची एक जैविक बुरशी नाशक आहे, ते त्या ट्रायकोडर्माचं जर आपण याच्यामध्ये आता साधारणतः 1.5 महिना हे लागवड झालेलं पीक दिसून राहिलं तुरीचं, तर याच्यामध्ये ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग आळवणी करणे हे अत्यंत आवश्यक आहे. कारण जमिनीमध्ये असंख्य बुरशी असतात आणि त्याचा प्रादुर्भाव मग पिकावर होतो आहे. मूळकूज आहेत, चारकोल रॉट आहेत, असे विविध जे रोग आहे पिकावर येतात ते प्रामुख्याने जमिनीतून येत असतात. तर म्हणून ट्रायकोडर्माची एक आळवणी ड्रेंचिंग करणे आवश्यक आहे. त्यानंतर आता हे साधारणतः आपल्याला पीक जे दिसून राहिलेलं आहे 1 फूट अंतराचं हे वाढलेले आहेत. तर याचे शेंडे खुडणे सुद्धा एक आवश्यक आहेत. हे शेंडे जर खुडले तर काय होतं, याला एक ब्रँचेस येतात. हे बघून राहिले अशा ब्रँचेस निघतात. एका झाडाला साधारणतः 15 ते 20 फुटवे निघत आहेत. तर त्या हिशोबाने आपल्याला पिकाच्या कालावधीनुसार आपल्याला 3 वेळा छाटणी करायची आहेत. एक म्हणजे शेंडे खुडायचे आहेत, एक 1 फूट असताना, दुसरं जे आहेत साधारणतः त्याच्या वाढीच्या दुसऱ्या अवस्थेमध्ये म्हणजेच साधारण 2 फूट अंतर वाढ झाली बा, त्या हिशोबाने दुसऱ्यांदा शेंडे खुडाई करायचे आहे ते. आणि त्याच्या मग नंतर साधारणतः 1 महिना किंवा 25 दिवसाच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा शेंडे खुडणी करायची आहे. यामुळे काय होतं तर तूर पीक हे जास्त वाढत नाही, त्याला आमच्या भाषेमध्ये म्हणतात माचुंडत नाही आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत नाहीत. आणि आपल्याला शेंडे फुलल्यामुळे त्यांना ब्रँचेस जास्त येतात. आपण बघू शकता, हे बघा, याला अशा ब्रँचेस निघत आहेत आणि याच्यामुळे उत्पन्नात वाढ होते. आपण एक बियाण्याचं ट्रीटमेंटसाठी ज्यांनी केली असेल तर उत्तमच, तरी पण ट्रायकोडर्माची एक ड्रेंचिंग करून घ्यावी. याच्यानंतर शेंडे खोडणे हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यानंतर तण, हे बघा याच्यामध्ये काही तणं दिसतात, तर या तणाची स्पर्धा याच्यामध्ये होते. तर यासाठी एक डवरणीची पाळी देऊन द्या आणि एक निंदन करून घेणे आवश्यक आहे. यामुळे आपल्याला तण नियंत्रण केल्यामुळे पिकाची जोमदार वाढ होते. यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा असा की खत व्यवस्थापन. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये यांना झिंक देणे, एकरी 10 किलो झिंक देणे आवश्यक असते. तसंच हे डाळवर्गीय पीक असल्यामुळे याच्या नत्राच्या गाठी असतात या पिकात, तर यांना फारसं नायट्रोजनयुक्त खताचा जास्त वापर न केला तरी चालतं आहे, परंतु फॉस्फरस, पोटॅश, झिंक आणि सूक्ष्म मूलद्रव्याची फवारणी किंवा आळवणी करणे आवश्यक आहे. जसं पीक 100 दिवसाचं झाल्यानंतर यांना बोरॉन, झिंक, मॉलिब्डेनम हे दुय्यम ग्रेड 2चे सूक्ष्म मूलद्रव्य असतात, याचीसुद्धा फवारणी घेणे आवश्यक आहे. आणि फुलोरा अवस्थे असताना आपल्याला कीड नियंत्रण करणे अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने जर आपण तूर पिकाची काळजी घेतली तर नक्कीच आपल्याला उत्पादन सलग तुरीमध्ये भारी जमीन असेल तर 12 क्विंटलपर्यंत येत आहे आणि मध्यम जमीन असेल तर 10 क्विंटल आणि साधारण जमीन असेल तर 8-9 क्विंटल येत आहे. तर अशा पद्धतीने आपण हा तंत्रज्ञानाचा अवलंब करावा. धन्यवाद.